माझ्या चेहऱ्यावरचे हसू काही केल्या गायब होत नव्हते. मी वधू बनले होते आणि खूप सुंदर दिसत होते. माझं लग्न माझ्या आईच्या मैत्रिणीच्या मुलासोबत ठरलं होतं. माझ्या आईची मैत्रीण कानपूरमध्ये राहत होती आणि माझ्या लहानपणापासूनच आर्यनसोबतचे नाते ठरलेले होते. आधी आम्ही दोन तीन महिन्यांच्या सुट्ट्यांमध्ये कानपूरला जात असत. मीना काकू आम्हा सगळ्या भावंडांवर खूप प्रेम करायच्या, पण माझ्यावर तर त्या जीव वाळून टाकायच्या. लहानपणापासूनच मला सतत ऐकायला मिळायचं की मी आर्यनची मंगेतर आहे. वयासोबत आर्यनबद्दलचे प्रेम वाढत गेले होते, पण बऱ्याच वर्षांपासून मी दिल्लीहून कानपूरला गेले नव्हते. कॉलेज आणि नंतरच्या शिक्षणामुळे मला वेळच मिळाला नव्हता. हो, माझी आई मात्र दरवर्षी एकदा कानपूरला जाऊन यायची, पण काही दिवसांतच परतायची. ती कायम आर्यनचे कौतुक करायची. म्हणायची, आपल्या दोघा भावांपेक्षा तो जास्त देखणा, शांत स्वभावाचा आणि खूप समजूतदार आहे. या सगळ्या प्रशंसेमुळे माझ्या मनात आर्यनबद्दलचे प्रेम पक्के झाले होते. यावेळी मीना काकूंनी फोन केला आणि म्हणाल्या, माझी अमानत आता मला परत द्या. आई वडिलांना काय आक्षेप असणार? मी घरात मोठी होते. माझ्या खालचा भाऊ पप्पांच्या दुकानात मदत करत होता. माझ्या दोन लहान बहिणी होत्या, त्या अजून शाळेत होत्या. आमचे घर साधे होते. आईनं कसंबसं माझ्या हुंड्याची तयारी केली होती. लग्नाच्या ऐकल्यावर पप्पा थोडे चिंतेत पडले. म्हणाले, काही महिन्यांत लग्न ठेवलंय, पण या महागाईत मुलीचं लग्न करणे मोठ्या संकटासारखे आहे. तुला माहिती आहे, ते लोक संपन्न घरातील आहेत. आर्यनचे दोघे मोठे भाऊ तर फक्त याची वाट पाहत आहेत की आर्यनचे लग्न झाले की ते वेगळे होतील. साहजिकच हुंड्यात सगळं द्यावं लागेल. माझी आई म्हणाली, तुम्ही का काळजी करता? माझ्याकडे असलेले सोने विकून पैसे मीना काकूंना पाठवेल. तिकडून आर्यन त्याच्या मर्जीने फर्निचर घेईल. शेवटी मुलांनीच तर ते वापरायचे आहे. इथून दिल्लीहून कानपूरपर्यंत फर्निचर नेताना ते अर्ध तुटेल, त्यामुळे नुकसान होईल. आईने अजून काही पैसे जमवले होते. तुम्ही काळजी करू नका, सगळं ठीक होईल. आईने नेहमी पप्पांना साथ दिली होती. मी विचार करत होते, किती छान झालं असतं जर आर्यनने हुंडा घेण्यास नकार दिला असता. असो, लग्नाचा दिवस आला. मी खूप आनंदी होते. माझी वरात कानपूरहून आली होती. त्यात फक्त आर्यन, माझ्या सासू, त्यांचे दोन मुलगे आणि बहिणी होत्या. आर्यनच्या वडिलांचे आधी निधन झाले होते. बाकीचे नातेवाईक कानपूरमध्येच होते. लग्नानंतर दोन तासातच ट्रेनचे वेळापत्रक होते. आईने खूप विनंती केली की एक दिवस तरी थांबा, पण ते म्हणाले, नताशासाठी तिकडे खूप भव्य स्वागत ठेवलंय. दोन तासांनी मी वधूच्या वेशात ट्रेनने प्रवास करत होते. हा प्रवास माझ्या दिरांच्या बरोबर झाला. ते माझ्याशी गप्पा मारत आणि हसत होते. त्यामुळे वेळ कसा गेला समजलंच नाही. कानपूरला पोचल्यानंतर छोट्या मोठ्या रीतिरिवाजांनंतर मला आर्यनच्या खोलीत बसवले. खोली मोठी आणि सुंदर होती. फर्निचरही खूप सुंदर घेतले गेले होते. खोली फुलांच्या सुवासाने भरली गेली होती. आर्यन खोलीत आला तेव्हा माझे हृदय जोरजोराने धडधडायला लागलं. आईकडून मी आर्यनचे खूप कौतुक ऐकले होते. मला वाटले होते की तो एखाद्या राजकुमारासारखा देखणा असेल, हजारात एक दिसणारा. माझे नशीब किती चांगले आहे याचा मला अभिमान होता. आर्यन खोलीत आला आणि माझ्या समोर येऊन बसला. मी लगेचच नजर खाली केली. दहा मिनिट तो काहीच बोलला नाही. ना माझे कौतुक केले ना माझ्या प्रेमाबद्दल काही म्हटला.
मला असं वाटलं की तो खोल श्वास घेत होता. मी हळूच नजर वर केली तर त्याच्या डोळ्यांमध्ये एक विचित्र भावना होती जी त्याला अस्वस्थ करत होती. खोलीत एसी चालू असतानाही त्याच्या चेहऱ्यावर घाम येत होता. मला काहीच समजत नव्हते की त्याची अशी अवस्था का झाली आहे. मी विचारलं, आर्यन, तुमची तब्येत ठीक आहे का? माझ्या विचारण्यावर त्याने माझा हात पकडला आणि विचारलं, माझ्यावर प्रेम करतेस का? त्याच्या प्रश्नावर मी लाजले. हळूच मान हलवून हो म्हटलं. मी म्हणाले, हो, मी तुमच्यावर प्रेम करते, म्हणूनच तर आज तुमची पत्नी म्हणून तुमच्या समोर बसले आहे. माझे हे बोलणे होते न होते त्यावर माझा हात जोरात दाबून ठेवला. इतक्या जोराने की मी चक्क ओरडले. मला समजतच नव्हतं की तो काय करत आहे. मी म्हणाले, मला दुखतंय आर्यन, माझा हात सोडा. तो म्हणाला, मलाही खूप दुखले होते, खूप त्रास झाला होता. प्रेम म्हणजेच दुःख, त्रास आणि वेदना आहे. जर तुला माझे प्रेम हवे असेल तर तुला यातून जावं लागेल. माझ्या वेड्या प्रेमाला सहन करावं लागेल. मला वाटलेही नव्हते की माझ्या लग्नाच्या पहिल्या रात्री अशी अवस्था होईल. त्या रात्री त्याने मला अशी कोणतीही वेदना दिली नाही जी मी सहन केली नाही. तो त्या सगळ्या वेदनांना प्रेमाचे नाव देत होता. त्याने माझ्या हातातल्या काचेच्या बांगड्या जोराने दाबून तोडल्या. काही बांगड्या माझ्या मनगटात घुसल्या. त्याने माझ्या बाजूवर जळता सिगारेट लावले. मी ओरडायला लागले की तो माझ्या तोंडावर हात ठेवायचा आणि म्हणायचा, तुझी ओरड बाहेर जाऊ नये, बाहेर कोणाला कळू नये की आपल्यात प्रेम होत आहे. हे पती पत्नीचे नाते आहे. त्याच्या प्रेमाने मला इतका त्रास दिला होता की मला प्रेम या शब्दाचाच तिरस्कार वाटायला लागला. सकाळपर्यंत मी माझ्या उद्ध्वस्त अवस्थेत रडत होते आणि तो बिनधास्त झोपला होता. पूर्ण बेडवर माझ्या काचांच्या बांगड्या विखुरलेल्या होत्या, जसा माझ्या आयुष्याचा चुराडा झाला होता. लग्नाची पहिली रात्र ही प्रत्येक मुलीसाठी संस्मरणीय असते. पती पत्नी मिळून ती रात्र आणखी सुंदर बनवतात, जी संपूर्ण आयुष्यभर आठवणीत राहते. पण मी इतका त्रास सहन केला होता की माझे हुंदके थांबत नव्हते. थोड्या वेळाने दरवाजावर टकटक झाली, पण मी माझ्या अस्ताव्यस्त अवस्थेत दरवाजा उघडू शकत नव्हते, कारण त्याने माझे कपडेही निर्दयीपणे फाडले होते. तो माणूस नव्हता तर भुकेल्या लांडग्यासारखा वाटत होता. त्याने मला कपडे बदलण्याचा वेळसुद्धा दिला नाही. जसे मी बसले होते तसाच तो माझ्यावर तुटून पडला आणि त्याचे वेडसर प्रेम माझ्या शरीरावर काढले. मी कपाटातून माझे कपडे काढले आणि वॉशरूममध्ये गेले. अंघोळ करून परत आले तेव्हा खोलीचा दरवाजा उघडाच होता. माझ्या सासू आणि जाऊ बाहेर माझीच वाट पाहत बसलेल्या होत्या, कारण आर्यन दरवाजा उघडून पुन्हा झोपला होता. माझ्या चेहऱ्यावरच्या नखांच्या ओरखड्या पाहून दोघींच्या चेहऱ्याचा रंग उडाला. माझ्या सासू माझ्या जवळ आल्या आणि विचारलं, नताशा, हे सगळं काय आहे? मी म्हणाले, प्रेम. तुमच्या मुलाने रात्रभर हेच केलंय माझ्यासोबत. हे बोलून मी रडायला लागले. सासूने मला लगेच जवळ घेतले आणि माझ्या जाऊला म्हणाल्या, तू आर्यनला वेळेवर औषध दिलं नव्हतंस का? हे ऐकून मी चकित झाले. कोणत्या औषधाबद्दल त्या बोलत होत्या? माझी जाऊबाई म्हणाली, आई, मी औषध तर दिले होते, आर्यनच्या हातातही ठेवले होते आणि सांगितलेही होते की माझ्यासमोर खाऊन घे, पण तुम्हाला माहीत आहे त्याला किती घाई असते. म्हणाला, तू जा, मी खाऊन घेतो. सासू म्हणाल्या, तुला किती वेळा सांगितलं आहे की त्याने औषध घेतल्याशिवाय खोलीतून बाहेर जाऊ नकोस. खूप सांभाळले आम्ही आर्यनला आणि त्याच्या जबाबदाऱ्यांना. आता त्याची बायको आली आहे, तर आता ही जबाबदारी तू सांभाळ. माझ्या सासू मला त्यांच्या खोलीत घेऊन गेल्या. मला नाश्ता दिला आणि म्हणाल्या, आर्यनला थोडा मानसिक त्रास आहे, पण डॉक्टर म्हणालेत की तो लवकरच बरा होईल.
मी विचारलं, मानसिक त्रास? मग तुम्ही याबद्दल आधी का नाही सांगितलं? माझं बोलणं ऐकून सासू रागाने माझ्याकडे पाहत म्हणाल्या, तुझं काय म्हणणं आहे की आधी सांगायला हवं होतं? अरे माझा मुलगा काही वेडा नाही आहे, फक्त थोडा डिप्रेशनचा त्रास आहे आणि रागही जरा जास्त आहे. त्याच्या स्वभावाविरुद्ध काही ऐकवत नाही, यात काही वाईट नाही. डॉक्टरांनी सांगितले होते की त्याचे लग्न करून दिले तर तो बरा होईल. मी म्हणाले, पण रात्री मी त्याला काहीही बोलले नव्हते, तरीही त्याने माझी ही अवस्था का केली? आता मी त्याच्यासमोर जाणार नाही, इथे राहणारही नाही. माझे बोलणे ऐकून सासू घाबरल्या आणि म्हणाल्या, असं नको बोलू. रात्री त्याने नीट औषध घेतले नव्हते म्हणून त्याने असं वागले. जर औषध घेतले असते तर असं काहीही घडलं नसतं. काहीही झालं तरी आता तू त्याच्यासोबत राहायला हवंस. जर त्याला काही प्रॉब्लेम होता तर आम्ही त्याच्या आधीच लग्न का केले असते? मी म्हणाले, तुम्हाला माहीत आहे का तुमचा मुलगा काय आहे? मी माझ्या खांद्यावरचा कुर्ता बाजूला केला आणि सिगारेटच्या जखमा दाखवल्या. त्या पाहून सासू चकित झाल्या आणि नजर चोरू लागल्या. मी म्हणाले, हे त्याचे प्रेम आहे. म्हणतो माझं प्रेम असंच आहे. सासू म्हणाल्या, तो हळूहळू बरा होईल, फक्त तू थोडा संयम ठेव. त्या पुढे म्हणाल्या, पहा तुझ्या बाबांनी किती कष्टाने तुझे लग्न केले आहे, लाखोंचा हुंडा दिला आहे. जर तू इतक्या छोट्या गोष्टीवरून घटस्फोट घेतलास आणि इथून निघून गेलीस तर तुझ्या बाबांचे काय होईल? त्यांची बदनामी होईल. तुझ्या दोन बहिणी अजून लग्नासाठी बसलेल्या आहेत. पण जर तू थोडा संयम ठेवशील तर आर्यन पूर्णपणे बरा होईल. डॉक्टरांनीही तसेच सांगितले आहे. मी शांत झाले. खरंच माझ्या बाबांनी खूप मोठं कर्ज काढून माझे लग्न केले होते. त्यांनी कोणत्याही गोष्टीची कमी ठेवली नव्हती. प्रत्येक गोष्ट उत्तम दिली होती. त्यांचं तर लग्नासाठी कंबरडच मोडले होते. सासूचे बोलणे काही अंशी बरोबर वाटले. मला थोडा संयम ठेवावा लागणार होता. त्यानंतर काही दिवस आर्यनने मला हातही लावला नाही, कारण मी स्वतः खूप घाबरलेली होते. त्याच्या तोंडून निघालेला प्रत्येक शब्द माझ्यासाठी हुकुमासारखा होता. तो म्हणाला, दिवसाला रात्र म्हण, तर मीही दिवसाला रात्रच म्हणायचे, कारण सासूच्या मते हाच त्याच्या आजाराचा इलाज होता. एकदा तो म्हणाला, माझ्यासाठी गोड फ्रेंच टोस्ट बनव आणि नाश्त्यात मिरची घालू नकोस. मी तात्काळ स्वयंपाकघरात गेले. त्याच्यासाठी नाश्ता बनवला आणि त्याला घेऊन खोलीत गेले तर तो झोपलेला होता. मी नाश्ता झाकून ठेवला आणि पुन्हा स्वयंपाकघरात जेवण बनवायला लागले, कारण सासू म्हणाल्या होत्या की त्याच्या जेवणात मिरची घालायची नाही. मी त्याच्यासाठी सौम्य जेवण तयार केले. काही वेळातच खोलीतून ओरड ऐकू आली. मी ताबडतोब तिथे गेले तर सासू आधीच तिथे होत्या. आर्यन मोठ्याने ओरडत होता, नताशाला सांग की आजपासून माझा नाश्ता ती बनवणार नाही. मी सांगितले होते की मला गोड फ्रेंच टोस्ट बनवून दे, पण तिने त्यात मिरची घातली. मी म्हणाले, मी मिरची का घालीन? तो म्हणाला, म्हणून की मी कधीच बरा होऊ नये. आई ही माझी शत्रू आहे. मी चकित होऊन तिथेच उभे होते. सासू माझ्याकडे रागाने पाहत म्हणाल्या, लाज नाही वाटत तुला? मी तुझी किती साथ देते आणि तू मात्र माझ्या मुलाची शत्रू बनून बसली आहेस. मी म्हणाले, आई तुम्ही हे खाऊन बघा, मी त्यात साखरच घातली आहे. तो म्हणाला, हो हो खाऊन बघा, किती मिरची आहे त्यात. सासूने टोस्ट खाल्ला आणि तोंडावर हात ठेवत ओरडल्या, अगं यात तर खरंच मिरची आहे, वरूनच दिसते. काय करतेस तू? माझ्या मुलाला मारायचं ठरवलं आहेस का? मी खूप चिंतेत होते. मी म्हणाले, नाही, मी मिरची घातलेली नाही. तो म्हणाला, मग कोणी घातली? तूच तर नाश्ता बनवून इकडे ठेवला होता. सासूने मला खूप सुनावलं. आर्यन माझ्या प्रत्येक कामात चुका काढू लागला. मी कपडे काढायला गेले, इस्त्री करायला लागले तर तो सगळे कपडे पुन्हा जमिनीवर फेकून देई.
म्हणायचा, नाही, परत नीट इस्त्री कर. मला काहीही समजत नव्हतं, पण लवकरच मला कळालं की तो टोस्टमध्ये मिरची आर्यननेच घातली होती. तू व्यवस्थितपणे कामच करत नाहीस, तुला केव्हा शहाणपण येणार आहे? का आलीस माझं आयुष्य नर्क बनवायला? माझ्या घरातून बाहेर निघून जा. मी फक्त एका महिन्यात इतकी खंगले होते की काट्यासारखी बारीक झाले. आर्यनचे वागणे माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे होते. रात्री तो एखाद्या जंगली प्राण्यासारखं माझ्याशी वागत असे आणि दिवसा माझ्या केलेल्या कामांची नासधूस करत असे. कधी म्हणायचा, तू कपडे व्यवस्थित धुत नाहीस, तर कधी जेवणात मिरची टाकून म्हणायचा, तू मुद्दाम माझ्यावर राग काढतेस. मला असं वाटायचं की मी जमीन फाटून त्यात दडून जावं. मी माझ्या आईवडिलांचा विचार करून रडत बसायचे. त्यांचे कर्ज अजूनही फेडलेले नव्हते. एकदा आईचा फोन आला. ती म्हणाली, जितू म्हणतो की काही दिवसांसाठी तुला इकडे बोलवावं, पण दिल्ली ते कानपूर येण्या जाण्याचा खर्च खूप होईल आणि आम्ही सध्या एकदम रिकाम्या हातांनी आहोत. तुझ्या सासरच्या लोकांशी पहिल्यांदा भेटायला जातोय तर रिकाम्या हातांनी कसं जाऊ? या खर्चाचा विचार करून आम्ही गप्प बसलो. माझ्या आईवडिलांना आर्यनच्या वागणुकीबद्दल काहीही सांगितले नव्हते. मी स्वतःला त्याच्या वागण्याशी जुळवून घेतले होते. माणूस तेवढंच सहन करतो जेवढी त्याची ताकद असते. त्या दिवशी सकाळी मी उठले तेव्हा माझे डोके गरगरत होते. आर्यन म्हणाला, माझे कपडे इस्त्री करून दे. तो कुठेच कामाला जात नसे. घराचा सगळा खर्च माझे दोन्ही दीर उचलत होते. त्याचे औषध पाणीही तेच आणायचे. मी डोकं गरगरत असूनही त्याचे कपडे इस्त्री करत होते आणि कधी बेहोश झाले ते कळलंच नाही. जेव्हा शुद्धीवर आले तेव्हा मी माझ्या खोलीत पडले होते. एक महिला डॉक्टर माझ्या सासूला सांगत होती, तिच्या खाण्यापिण्याची काळजी घ्या, ती खूपच अशक्त आहे. अशा परिस्थितीत तिच्या गर्भधारणेला धोका होऊ शकतो. मी गरोदर होते आणि मला समजत नव्हते की मला आनंदी व्हायला हवं की डोकं धरून रडायला हवं. माझ्या सासूला मात्र खूप आनंद झाला होता. ती म्हणाली, मला नातवंड होईल आणि बघ आर्यन लवकरच सुधारेल. काही दिवस माझी सासू खूप काळजी घेत होती. मला तिच्याजवळ झोपायला लावत होती, कारण तिला माहीत होते की मी आर्यनच्या जवळ गेले तर तो मला सोडणार नाही आणि त्यामुळे गर्भारपणाला धोका होऊ शकतो. पण फक्त एक आठवडाच झाला होता आणि आर्यनचा राग पुन्हा आकाशाला भिडला. तो म्हणाला, नताशा माझ्या खोलीत का येत नाही? तू माझी बायको आहेस ना, मग माझ्याजवळ झोपायला हवंस. मी त्याला सांगितलं, तू आईशी बोल. मी रात्रीच्या भांड्यांची स्वच्छता करत होते तेव्हा तो स्वयंपाकघरात आला आणि म्हणाला, शहाणपणे माझ्या खोलीत चल. मी म्हणाले, डॉक्टरांनी सावधगिरी सांगितली आहे. तो म्हणाला, मी तुला खाईल का? चल शहाणपणे. त्याने नळ बंद केला आणि माझा हात धरून खोलीकडे नेऊ लागला. त्याचवेळी माझी सासू आली. ती म्हणाली, तिचा हात सोड, ती तुझ्याजवळ येणार नाही. तो म्हणाला, का नाही येणार आणि कसं नाही येणार? आरडाओरड करून माझे दीर आणि जेठाणीही बाहेर आले. सगळं नाटकासारखं झालं होतं. माझी सासू म्हणाली, तुला कधी कळणार आहे? जर तू हिच्याशी असं वागशील तर तुझं बाळ मरेल. तो म्हणाला, मरू दे, माझं बाळ आहे, पण आज मी हिला सोडणार नाही. जर तुम्ही मला हिला माझ्या खोलीत नेण्यापासून थांबवलं तर इथेच हिचे कपडे फाडून टाकीन. त्या माणसाला अजिबात लाज नव्हती. मी सगळ्यांसमोर डोळे वर करून बघण्याच्या लायकीचेही राहिले नव्हते. माझ्या सासूने त्याला थांबवायचा प्रयत्न केला तर त्याने सगळ्यांसमोर माझी ओढणी काढून फेकली.
त्याने आणखी काही वाईट प्रकार केला असता त्याआधीच मी त्याच्यासमोर हात जोडले आणि म्हटलं, चल खोलीत चल, तुझ्या मनातलं सगळं कर, पण इथे तमाशा करू नकोस, सगळ्यांसमोर माझी इज्जत खराब करू नकोस. तो म्हणाला, आता आलीस का तुझ्या अवकातीवर? जेव्हा मी सांगत होतो तेव्हा तुला कळत नव्हतं का? तो मला खोलीत घेऊन गेला. त्या रात्री माझ्या किंकाळ्या सगळ्यांनी ऐकल्या असतील आणि सकाळपर्यंत माझे बाळ गेले होते. मी रडत होते, विचार करत होते की काश मीही त्याच्यासोबतच मरून गेले असते. मला या घरात चार महिनेही पूर्ण झाले नव्हते आणि मी पुन्हा गरोदर झाले. माझ्या पांढऱ्या रंगावर पिवळसर छटा आली होती. जेव्हा दुसऱ्यांदा मी गरोदर झाले तेव्हा माझ्या सासूने मला आईकडे पाठवले. माझी अवस्था पाहून माझे आईवडील हादरून गेले. माझे बाबा म्हणाले, नताशा तुला काय झालंय? तू ओळखूही येत नाहीये, इतकी अशक्त कशी झालीस? मी म्हणाले, शक्यतो गरोदर असल्यामुळे अशक्त झाली असेल. माझा भाऊ रोज माझ्यासाठी फळं आणायचा. माझ्या बाबांनी एका ज्यूसवाल्याला सांगून ठेवले होते की रोज माझ्या मुलीसाठी ताजा ज्यूस घेऊन या. बाबा आईला म्हणायचे, माझ्या मुलीची नीट काळजी घे, बघ त्यांनी तिची काय अवस्था केली आहे. माझी आई मला विचारायची, तुला नक्की त्रास काय आहे? तू त्यांच्यासोबत आनंदात नाहीस का? आर्यन तुझ्याशी कसा वागतो? मी म्हणायचे, आई सगळं ठीक आहे. मला माहीत होतं की जर मी खरं परिस्थिती सांगितली तर कदाचित आईवडील ते सहन करू शकणार नाहीत. माझ्या आईकडे तीन महिने झाले होते. एके दिवशी आर्यनचा फोन आला. तो म्हणाला, कानपूर परत ये, नाहीतर मीच दिल्लीला येईन आणि तुझा तमाशा करून ठेवीन. तू माझ्यापासून कुठेही जाऊ शकत नाहीस. मी सासूला फोन करून सगळं सांगितलं. ती म्हणाली, त्याने तर आमचेही जगणे हराम केले. असं कर, तू परत ये, पण इथे काहीही सांगू नकोस. मी परत आले. त्यावेळी त्याने वचन दिले की माझ्याशी वाईट वागणार नाही. मी त्याच्या बदललेल्या वागणुकीने थक्क झाले. तो म्हणाला, अरे मी तर तुझ्यावर खूप प्रेम करतो, प्लीज मला वचन दे की मला सोडून जाऊ नकोस. मी आपल्या बाळाचीही खूप काळजी घेईन, तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही. मी म्हणाले, ठीक आहे, नाही जाणार. मला आनंद झाला की आर्यन बदलला आहे. त्या रात्री त्याने माझ्याशी कोणतीही वाईट वागणूक केली नाही. फक्त माझे डोके सावरत राहिला, माझा हात चुमत राहिला आणि म्हणत राहिला, मला सोडून जाऊ नकोस. एक महिना त्याने मला काहीही म्हटले नाही. जेव्हा त्याला कळालं की मी मुलाला जन्म देणार आहे तेव्हा तो खूप आनंदी झाला. तो म्हणाला, नताशा, आपल्या घरी मुलगा येणार आहे. मी खूप खुश आहे. मी मुलाचा बाप होणार आहे. हे म्हणता म्हणता त्याने मला उचलून घेतले आणि म्हणाला, मी खूप खुश आहे. मला भीती वाटत होती की मी पडेन. मी म्हणाले, आर्यन ऐक, मला भीती वाटते, मला खाली उतरव. तो म्हणाला, तुला माहीत नाही तू मला किती मोठा आनंद दिला आहेस. माझ्या घरी मुलगा होणार आहे. पण तेव्हाच त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव अचानक बदलले. त्याचा श्वास जोरात होऊ लागला. त्याने मला पटकन खाली उतरवलं आणि म्हणाला, नाही, माझ्या घरी मुलगा होऊ शकत नाही. माझा मुलगा झाला तर त्याच्यासोबतही तेच होईल जे माझ्यासोबत झाले. मग तोही माझ्यासारखा होईल. माझा मुलगा असेल तर तो माझ्यासारखाच असेल, नाही का? असं म्हणत आर्यन माझ्याजवळ आला आणि म्हणाला, नको नको, असं कर, या बाळाला संपवून टाक. हे ऐकून माझं हृदय धडधडणं विसरलं.
मी म्हणाले, आर्यन, हे कशा प्रकारच्या गोष्टी बोलतोयस? पण तो ओरडत म्हणाला, जे सांगतोय ते कर. असं म्हणत त्याने मला पलंगावर ढकलून दिले. त्याने आपला हात माझ्या पोटावर ठेवला. तो आणखी काही करत असतानाच मी माझ्या सासूला बोलवायला सुरुवात केली. माझ्या किंकाळ्या ऐकून सासू आणि दोन्ही मोठ्या जावा धावत आल्या आणि त्यांनी आर्यनला माझ्यापासून दूर ढकललं. माझी सासू म्हणाली, नताशा, माझ्या खोलीत जाऊन बस. पण आर्यन सतत म्हणत होता, मला मुलगा नकोय, मला मुलगा होऊ शकत नाही. जर माझा मुलगा झाला तर त्याच्यासोबतही तेच होईल जे माझ्यासोबत झालं. त्याचा अर्थ असा होता की त्याच्यासोबत काहीतरी भयंकर घडले होते. तो उगाचच वेडसर झाला नव्हता. त्यामागे नक्कीच काही कारण होते. थोड्या वेळाने त्याच्या चिडण्याच्या आणि रडण्याच्या आवाजांनी शांतता घेतली. सगळीकडे सन्नाटा पसरला. मी सासूच्या खोलीत बसून विचार करत होते. सासू आर्यनच्या खोलीतच होती. थोड्या वेळानंतर ती आली आणि म्हणाली, तो आता झोपला आहे, उठेल तेव्हा बरा होईल. मी विचारलं, मम्मीजी, त्याला काय प्रॉब्लेम आहे? तो वारंवार का म्हणतो की त्याच्या मुलासोबतही तेच होईल जे त्याच्यासोबत झालं? शेवटी त्याच्यासोबत काय झालं आहे? मला खरं सांगा. हे ऐकून माझी सासू रडायला लागली. ती म्हणाली, तुला काय सांगू, आर्यन कॉलेजमध्ये नुकताच गेला होता. त्यावेळी कॉलेजमध्ये मोठ्या प्रमाणावर गटबाजी सुरू होती. मुलांनी वेगवेगळे गट तयार केले होते. निवडणुका सुरू होत्या. त्यामुळे प्रत्येक गटातील मुलं दुसऱ्या मुलांना सांगत होते की त्यांनी त्यांच्या गटाला मतदान करावं. आर्यन तसा लहानपणापासून तापट स्वभावाचा होता. त्याला एका गटाने सांगितलं तर तो म्हणाला, हा माझा हक्क आहे, ज्याला योग्य समजेल त्यालाच मतदान करेल. त्यावरून त्यांच्यात वाद झाला आणि आर्यनने त्यांना मारायला सुरुवात केली. तो स्वतःही जखमी झाला, पण तेव्हाच ती गोष्ट संपली होती. पण एकदा तो कॉलेजला गेला आणि परतलाच नाही. दोन दिवस असेच निघून गेले. आम्ही खूप शोध घेतला, पण आर्यन सापडत नव्हता. तिसऱ्या दिवशी आमच्यावर संकट कोसळलं. आर्यन घराच्या दाराजवळ जखमी अवस्थेत सापडला. तो तापाने फणफणत होता आणि तोंडात काय काय पुटपुटत होता. आम्ही त्याला रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी सांगितले की त्याच्या मेंदूवर मोठा आघात झाला आहे. तेव्हा माझा मुलगा सगळ्या गोष्टींना घाबरायला लागला. तो अगदी भावांनाही पाहून घाबरायचा, किंचाळायचा. पण आम्हाला कळत नव्हतं की त्याच्यासोबत नेमकं काय घडलं, कारण बाहेरून बघता तो ठीक दिसत होता. आम्ही त्याला मानसोपचार तज्ज्ञांकडे नेले आणि तेव्हा आम्हाला कळालं की त्याच्यावर काय अन्याय झाला होता. माझी सासू शांत झाली. मी विचारलं, मम्मीजी सांगा ना, आर्यनसोबत नेमकं काय घडलं होतं? ती रडायला लागली आणि म्हणाली, ज्यांच्याशी त्याचा वाद झाला होता त्या मुलांनी त्याला कॉलेजच्या एका खोलीत नेले होते. दोन दिवस त्याच्यावर अत्याचार करत राहिले. माझा मुलगा अजून लहान होता. त्याचे वय इतके नव्हते की त्याला अशा गोष्टींमध्ये रस असेल. त्या प्रकारांनी त्याला फक्त शारीरिकच नाही तर मानसिक जखमाही केल्या होत्या. जेव्हा भावंड त्याचा हात धरायची तेव्हा त्याला वाटायचे की कदाचित तेही त्याच्यावर अत्याचार करणार आहेत. तो मुलींप्रमाणे घाबरायचा. आम्ही त्याला बरं करण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो कॉलेजचा विषय काढला की रडायला लागायचा. म्हणायचा कॉलेजला नाही जाणार. त्याचे वडील त्याला दुकानात घेऊन गेले, पण तिथेही त्याचं हेच हाल होते. प्रत्येक चालणाऱ्या फिरणाऱ्या मुलावर त्याला संशय यायचा. वाटायचं हा मला पाहतोय म्हणजे माझ्यावर अत्याचार करायला पाहतोय. त्याचा हा अतिरेकी भीतीचा आणि संशयाचा परिणाम म्हणून तो घरातच राहायला लागला. आम्ही त्याचे उपचार चालू ठेवले होते, पण डॉक्टर म्हणाले की लग्न झालं तर कदाचित तो बरा होईल.
मी म्हणाले, मम्मीजी, किती वर्षांपासून तो या आजाराने ग्रस्त आहे आणि तुम्ही आम्हाला सांगायचा प्रयत्नही केला नाही. माझी सासू म्हणाली, मी काय सांगू, माझ्या मुलात काही दोष नाहीये, त्याची काही चूक नव्हती. मी म्हणाले, पण तरीसुद्धा. ती म्हणाली, फक्त माझ्या मुलाला दोष देऊ नको, तुझं प्रेम आणि तुझी काळजी मिळाली तर तो बरा होईल. मी विचार करत होते की त्याला माझ्या कोणत्या प्रेमाची आणि काळजीची गरज आहे. तो माणूस तर ऐकतही नव्हता. आता मला कळाले होते की त्याच्या आत एवढं क्रौर्य आणि त्रास देण्याची प्रवृत्ती का होती, कारण त्याने स्वतःही पुरुषांकडून त्रास सहन केला होता. त्याचाच बदला तो माझ्या शरीराला विद्रूप करून घेत होता. माझं रडणं आणि दडपलेल्या किंकाळ्या त्याला समाधान देत होत्या. माझे अश्रू पाहून तो वेडसर होऊन जात होता. तो म्हणायचा, प्रेम म्हणजे दुःख सहन करणं असतं आणि जेव्हा तू माझ्या प्रेमामुळे रडतेस तेव्हा तू मला अधिक प्रिय वाटतेस. जेव्हा मी त्याच्यासमोर हात जोडून म्हणायचे, देवासाठी आर्यन माझ्यावर दया करा, तेव्हा तो हसत म्हणायचा, तू माझ्यावर प्रेम करतेस नाही का? हे खरं होतं की तो माझ्यावर प्रेम करायचा, पण त्याचवेळी मला शांततेत जगूही देत नव्हता. मी ज्या गोष्टीस नकार द्यायचे तो मुद्दाम तीच गोष्ट करायचा. मी एक जिवंत व्यक्ती होते, पण एका मानसिक रुग्णाच्या क्रौर्याची शिकार किती काळापर्यंत होणार? जेव्हा मी मुलाला जन्म दिला तेव्हा सगळे आनंदी होते, पण आर्यन नाही. त्याची अवस्था विचित्र होती. तो म्हणायचा, हा मोठा होऊन माझ्यासारखाच होईल, त्याचा चेहराही माझ्यासारखा आहे आणि त्याचे नशीबही माझ्यासारखं असेल. मी त्याचा गळा घोटून ठार मारेन. माझ्या दोन्ही जेठांनी त्याला खूप कष्टाने मागे ढकललं. माझ्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. मी माझ्या बाळाला माझ्या छातीजवळ घट्ट धरले होते. आर्यनचे वेड काही कमी होण्याऐवजी वाढतच चालले होते. आठ दिवस त्याला वेगळ्या खोलीत बंद ठेवण्यात आले होते, पण तो मला पुकारत राहायचा, माझ्या नताशाला माझ्याकडे आणा, मी तिला काहीही करणार नाही, मला माझ्या नताशासोबत राहायचे आहे. तो दरवाजा जोरजोरात ठोठावत म्हणायचा, दरवाजा उघडा, मला नताशाकडे जाऊ द्या, मी या खोलीत घुसमटून मरू शकत नाही. माझ्या मनाला त्याच्यावर दया येत होती. आठ दिवसांनंतर मीच त्याच्या खोलीत जेवण घेऊन गेले, अन्यथा माझे जेठ त्याच्यासाठी जेवण घेऊन जायचे. तो सगळ्या वस्तू टाकून द्यायचा आणि म्हणायचा, नताशाला बोलवा, मला तिला पाहायचं आहे, तिच्याशी बोलायचं आहे. जोपर्यंत मी नताशाला पाहत नाही तोपर्यंत मी जेवण करणार नाही. जेव्हा मी त्याच्या खोलीत जेवण घेऊन गेले तेव्हा त्याची अवस्था पाहून माझ्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. माझ्या दोन्ही जेठांनी त्याला खुर्चीला बांधले होते, कारण तो जेव्हा कधीही बेकाबू व्हायचा तेव्हा तो आपल्या भावांनाही मारायचा, पिटायचा. त्याला आवरायला त्यांना खूप कष्ट पडायचे. त्याचा रंग पिवळसर पडला होता आणि रडून रडून त्याचे डोळे लाल झाले होते. मला पाहून त्याच्या चेहऱ्यावर हसू पसरले आणि तो म्हणाला, आलीस? तुला माझी आठवण झाली? तुला माझी दया येत नाही का? मी तुझ्यावर प्रेम करतो, इथे माझ्याजवळ ये. मी भीतभीत त्याच्याजवळ गेले. माझ्या दोन्ही हातांनी चपातीचा घास तयार केला आणि त्याच्या तोंडाजवळ नेला. तो म्हणाला, माझे हात सोड, मला खूप वेदना होत आहेत. माझ्या मोठ्या भावांनी मला खूप जोरात बांधले आहे. बघ, माझे हात जखमी झाले आहेत. पण माझ्या जेठांनी मला सांगितले, त्याचे हात सोडू नकोस, नाहीतर तो काबूच्या बाहेर जाईल.
मी त्याला म्हटले, आधी तुम्ही जेवून घ्या, मग मी तुमचे हात सोडते. त्याने माझ्या हातून जेवण खाल्ले आणि म्हणाला, माझ्याजवळ ये, माझ्याजवळ बस, माझ्यापासून दूर जाऊ नकोस. मी त्याच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू माझ्या हातांनी पुसले आणि त्याचे विस्कटलेले केस नीट केले. तो म्हणाला, देवाच्या नावाने सांगतो, माझ्या दोऱ्या सोड, मी तुला काहीही म्हणणार नाही. तू माझी पत्नी आहेस, मी तुझ्यावर प्रेम करतो, तुला काहीही होऊ देणार नाही. मी त्याचे हात सोडले. स्वतःला मुक्त करून त्याने मला त्याच्या बाहुपाशात घेतले. मला आपल्या छातीशी धरले, इतक्या जोरात की मला श्वास घेणेही कठीण झाले. त्याने म्हटले, माझ्या मनासारखे झाले तर मी तुला माझ्यात सामावून घेईन. इतके प्रेम करतो मी तुझ्यावर, तरीसुद्धा तू माझ्यापासून दूर पडतेस. त्याने माझ्या चेहऱ्यावर दोन्ही हात ठेवले आणि विचारले, तू मला सोडून तर जाणार नाहीस ना? मी नकारार्थी मान हलवली आणि म्हटले, मी तुला सोडून कुठेच जाऊ शकत नाही. तो मग माझ्या मानेजवळ आला आणि त्यानंतर माझी किंकाळी इतकी जोरात उठली की सासरचे सगळे लोक गोळा झाले. यावेळी त्याने माझ्या मानेवर इतक्या जोरात चावा घेतला की रक्त येऊ लागले. त्याच्या वेड्या जिद्दीचा अतिरेक झाला होता. सगळ्यांनी त्याला वेगळे करण्याचा प्रयत्न केला, पण तो मला सोडत नव्हता. तो म्हणत होता, जाऊ द्या मला, माझ्या वेड्याचे सारे मी या मुलीवरच काढणार आहे. ही माझी पत्नी आहे. तुम्ही तिला माझ्यापासून दूर ठेवल्यास मला संधी मिळेल तेव्हा मी तिला माझ्या वेड्याचे शिकार बनवेन. माझ्या जेठाने त्याच्या हातावर टीका लावली. बहुतेक झोपेचे इंजेक्शन असावे. काही वेळातच तो बेशुद्ध झाला. मी त्याच्यापासून मुक्त झाले. माझ्या जेठाने मला रागावले की तू त्याच्या हातातील दोऱ्या का सोडल्या. मी पुन्हा आर्यनच्या खोलीत गेले नाही. पण एका रात्री माझ्या खोलीच्या दरवाजावर टकटक झाली. मी विचारात पडले की एवढ्या रात्री कोण असू शकेल. दरवाजा उघडला तर आर्यन उभा होता. कळत नाही तो कसा तरी आपल्या खोलीतून निसटला होता. त्याने माझ्या बेडवर माझ्या मुलाला पाहिले आणि त्याच्याकडे वळून म्हणाला, हा अजून जिवंत आहे? तू याला मारलं नाहीस? तुला माहिती आहे ना, हा माझा मुलगा आहे आणि माझ्यासारखाच निघेल. मी म्हणाले, आर्यन इथून निघून जा, तू इथे काय करायला आलायस? पण माझा जीव तेव्हा गेला जेव्हा त्याने माझ्या मुलाचा गळा दाबायला सुरुवात केली. मी आरडाओरड करायला लागले, त्याला मागे खेचायला लागले, पण तोपर्यंत सगळे लोक खोलीत आले आणि माझा मुलगा मरण पावला. मी जोरात किंचाळत होते, हा खुनी आहे, हा माणूस नाही. देवाच्या नावाने त्याला पागलखान्यात टाका. याने माझं आयुष्य उद्ध्वस्त केले आहे, याने माझ्या मुलाला मारलं आहे. पण तरीही माझी सासू म्हणत होती, माझा मुलगा वेडा नाही, फक्त मानसिक तणावाखाली आहे. त्याला कोणीही पोलीस ठाण्यात घेऊन जाणार नाही, कोणीही त्याच्याविरुद्ध तक्रार करणार नाही. फक्त एवढंच सांगायचं की मुलगा अपघाती मरण पावला आहे. मी माझ्या मुलाला माझ्या छातीत धरून ठेवले होते, पण अचानक मला जाणवलं जणू माझा मुलगा श्वास घेत आहे. मी तर पागलच झाले होते. मी जोरजोरात किंचाळून सगळ्यांना सांगितलं, माझा मुलगा जिवंत आहे, माझा मुलगा जिवंत आहे, त्याला पटकन रुग्णालयात घेऊन चला. आम्ही त्याला रुग्णालयात नेले आणि कसाबसा त्याचा जीव वाचवला गेला. पण आर्यनला कुणीही सांगितलं नाही की त्याचा मुलगा जिवंत आहे. माझ्याकडे आता दोनच पर्याय होते, आर्यनला घटस्फोट देऊन निघून जाणं किंवा त्याला कोणत्याही प्रकारे बरं करणं. मी त्याला बरा करण्याचा निर्णय घेतला. मी एका बेजान बाहुलीला पांढऱ्या कापडात गुंडाळलं आणि आर्यनच्या हातात दिलं. मी म्हटलं, हे घे आर्यन, तुझा मुलगा मरून गेला आहे, जा आणि त्याला दफन कर. आज तुझ्या हातल्या राक्षसाला समाधान मिळेल की तू स्वतःच्या हाताने तुझ्या मुलाला मारला आहेस. पांढऱ्या कापडात गुंडाळलेल्या बाहुलीकडे पाहून आर्यनचे हात काही क्षण थरथरले. त्याच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होते.
मी म्हटलं, जा आर्यन, हे प्रकरण एकदाचं संपवून टाक आणि हवं असेल तर माझ्याबरोबरही हेच करू शकतोस जे तू तुझ्या मुलाबरोबर केलं. माझे जेठही या कामात सहभागी झाले. त्यांनी आर्यनला घेऊन त्या बाहुलीला दफन करण्यासाठी नेले. जेव्हा माझ्या जेठांनी माती खणून बाहुली ठेवली तेव्हा आर्यन जोरजोराने किंचाळायला लागला. माझा मुलगा मरू शकत नाही, माझा मुलगा मरू शकत नाही, हा माझा मुलगा आहे, माझं रक्त आहे, हे कसं होऊ शकतं? माझ्या जेठांनी म्हटलं, तूच तर तुझ्या हाताने त्याला मारला आहेस, आता तुला कसली खंत आहे? तेवढ्यात माझ्या जेठांनी बाहुलीला जमिनीत ठेवून माती टाकली. पण आर्यनच्या डोक्यात वेड्याचा झटका आला होता. तो वेड्यासारखा माती खोदू लागला. माझ्या मुलाला बाहेर काढा, बाहेर काढा माझ्या मुलाला. झटका येऊन आर्यन तिथेच बेशुद्ध पडला. माझ्या जेठांनी त्याला रुग्णालयात नेले. काही वेळातच त्याला शुद्ध आली. पण आता तो खूप रडत होता, आपल्या मुलाला पुकारत होता. थोड्या वेळाने मी त्याच्या समोर गेले. मला पाहून तो अजून जोरात रडू लागला. माझा हात पकडून म्हणाला, आपला मुलगा कुठे आहे? मी म्हणाले, आर्यन, सगळं ठीक होईल. काही दिवसांनी आम्ही आर्यनला घरी आणलं. त्याच्या दृष्टिकोनातून त्याचा मुलगा मरण पावला होता, म्हणून मी माझ्या मुलाला त्याच्यासमोर आणत नसे. आर्यन आता खूप बदलला होता. तो शांत राहू लागला होता. मला काहीही बोलत नसे आणि माझ्या सगळ्या गोष्टी मान्य करत होता. मुलाच्या मृत्यूच्या धक्क्याने त्याच्या मनावर खूप परिणाम झाला होता. जुन्या सगळ्या वेदना आणि दुःख मुलाच्या मृत्यूच्या दुःखाने पुसून टाकले होते. खरंच असं म्हणतात की मुलांच्या दुःखापेक्षा मोठं दुःख दुसरं काहीही नसतं. तो नेहमी आपल्या मुलाला आठवून रडत राहायचा. माझी सासू माझ्या मुलाची काळजी घ्यायची. एकदा जेव्हा माझा मुलगा रडायला लागला तेव्हा त्याचा आवाज आर्यनच्या कानांवर पडला. तो एकदम उठून बसला आणि म्हणाला, नताशा बघ, माझं मूल रडत आहे. मी म्हणाले, आर्यन, तुझं मूल नाही आहे. तुला आठवतं का तू आपल्या मुलासोबत काय केलं होतं? तो आपले हात पाहू लागला आणि त्याने जोरजोरात आपले हात बैठका घेत त्यांना मारायला सुरुवात केली. म्हणाला, मलाही मरून जायचं आहे, मी जिवंत का आहे? त्यानंतरच माझ्या मुलाच्या रडण्याचा आवाज पुन्हा आर्यनच्या कानांमध्ये पोहोचला. यावेळी तो स्वतःला रोखू शकला नाही. आवाज ऐकून तो तात्काळ खोलीतून बाहेर धावला आणि आपल्या आईच्या खोलीत पोहोचला. माझ्या सासू मुलाला कुशीत घेत चुप करून शांत करण्याचा प्रयत्न करत होत्या. जेव्हा आर्यनने आपल्या मुलाला पाहिलं तेव्हा तो लगेच वेडा होऊन गेला. माझे जेठ जेठाणी देखील खोलीत आले होते. आम्ही सर्व भीत उभे होतो की आर्यन पुन्हा मुलाला काही नुकसान करू नये. पण आर्यन आपल्या मुलाला कुशीत घेत त्याला जोरजोरात प्रेम करू लागला. त्याने आपल्या मुलाला आपल्या जवळ घेत म्हणाला, माझं मूल जिवंत आहे, ते रडत आहे. मला माहीत होतं की माझं मूल मरणार नाही. आता त्याला हे लपवण्याची गरज नव्हती की त्याचे मूल मरून गेले आहे. मी माझ्या मुलाला घेऊन आपल्या खोलीत राहायला लागले. पण तरीही मला खूप भीती वाटत होती की आर्यन पुन्हा मुलाला इजा करू नये. परंतु आता आर्यन आपल्या मुलाला काहीही हानी करत नव्हता. तो नेहमी त्याला कुशीत घेत त्याला प्रेम देत असे. तो मला प्रेमाने वागवू लागला. मुलाच्या प्रेमाने आर्यन पूर्णपणे बदलला होता. आज माझा मुलगा दोन वर्षांचा झाला आहे. आर्यन नेहमी आपल्या मुलाची काळजी घेत आहे आणि त्याला पूर्ण मनाने त्याचे संगोपन करत आहे. तो आता माझाही खूप काळजी घेत आहे. मित्रांनो, ही एक खरी घटना आहे जी मी तुम्हाला सांगितली आहे. पण माझ्याकडे तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. या प्रकारच्या मानसिक रुग्णांवर उपचार करणं योग्य आहे का?
नताशाचे नशीब चांगले होते किंवा त्याच्या मुलाचे नशीब चांगले होते की तो बचावला आणि आर्यनही बरा झाला. पण अनेक वेळा असे प्रकरणे असतात जिथे हे रुग्ण बरे होत नाहीत आणि त्या परिस्थितीत मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊन जातं. माझ्याकडून एकच प्रश्न आहे, अशा लोकांशी लग्न करणं योग्य आहे का? लग्नानंतर हे लोक ठीक होतात का? जे लोक त्यांच्या आईवडिलांनाही सुधारू शकले नाहीत त्यांना दुसऱ्या कुठल्या व्यक्तीच्या आयुष्यात सामील करणं योग्य आहे का? हा विचार करताना आपण अशा लोकांची आणि त्यांच्या आयुष्यातील मुलींच्या भवितव्याची काळजी घ्यायला हवी. देवाच्या नावाने दुसऱ्या कोणाच्या मुलींसोबत असं गडबड करून खेळणे थांबवावं आणि आपल्या मुलांचे चांगले संगोपन करावे. जेव्हा एखाद्या मुलीच्या संगोपनात चूक होते तेव्हा तिच्या भविष्यावर खूप प्रभाव पडतो. आपल्या मुलांचे सुधारणा करण्यासाठी प्रयत्न करा, कारण त्याचा परिणाम पुढील पिढीवर होतो. दुसऱ्या मुलीच्या आयुष्याबद्दल विचार करा आणि तिला जास्त दुखवू नका. आशा करते की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.